ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. राजना येथे राहणाऱ्या तरुणाच्या घरी सापडली धारदार तलवार. पुसद प्रतिनिधी. तालुक्यातील राजना येथे राहणाऱ्या तरुणाच्या घरात धारदार तलवार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने राजना येथे दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3च्या दरम्यान धाड टाकली. त्यानंतर घराची एक तास झडती घेतली असता 4च्या दरम्यान धारदार तलवार आढळून आली. तरुणाविरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झाले आहेत. संकेत विठ्ठल पवार, वयवर्ष 22, राहणार राजना असे अटक करून कारवाई झालेल्या तरुणाचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक कार्यालयात हजर असताना बातमीदाराकडून खात्रीलायक बातमी मिळाली. राजना येथे राहणाऱ्या तरुणाकडे शांतता व सुव्यवस्था बिघडवण्याच्या उद्देशाने घरात धारदार तलवार ठेवली आहे. त्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, हेड कॉन्स्टेबल सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, संतोष बोरगे, रमेश राठोड, तेजाब रणखांब, सुनील पंडागळे यांनी दिनांक 22 फेब्रुवारी रोजी दुपारी 3च्या दरम्यान राजना गाव गाठून तरुणाच्या घराभोवती सापळा रचला. त्यानंतर अचानक धाड टाकून एक तास झडती घेतली असता त्या झडतीमध्ये 2000 रुपये किमतीची धारदार तलवार आढळून आली. गावात राहणाऱ्या तरुणाकडे तलवार आढळल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. अटक केलेल्या तरुणाविरोधात गुन्हे दाखल झाले असून या प्रकरणाचा अधिक तपास ग्रामीण पोलिसांकडून घेतला जात आहे.